माझ्या सर्व मित्रांना माझा नमस्कार. मी संजय चरपे. संजीवनीच्या या भागात आपण आज चर्चा करणार आहोत महाराष्ट्राच्या निवडणुकीत वादळाची सुनामी कशी तयार झाली. मित्रांनो, दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 6 वाजेपासून तर संध्याकाळचे 7 वाजेपर्यंत मतदारांनी मतदार केंद्रावर जाऊन आपला हक्क बजावला आणि मतदान यंत्रात आपले मत नोंदवून घरी परत आला. मित्रांनो, त्यावेळी कोणाच्याही लक्षात ही बाब आली नाही की ही मतदानाची जी लहर आहे, एक सुप्त लहर आहे, ती मतदान यंत्रात जाऊन वादळाचं रूप घेईल आणि जेव्हा ती बाहेर पडेल तेव्हा ती सुनामी असेल असे कोणाच्याही लक्षात आले नाही. परंतु त्याच दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यानंतर विविध वृत्तवाहिन्यांनी एक्झिट पोल केले होते आणि त्या एक्झिट पोलमध्ये महायुतीला बहुमत मिळेल असे भाकीत केले होते आणि त्याला भाकीत म्हणावायचे अधिक काय म्हणायचे, त्यांनी जो रेशो ठरवला होता तोच आश्चर्यजनक होता आणि एकंदरीत हात आखाडता ठेवूनच सर्व वृत्तवाहिन्यांनी एक्झिट पोलचे निकाल जाहीर केले होते आणि त्यानंतर दिनांक 23 तारखेपर्यंत म्हणजे मतमोजणीच्या दिवसापर्यंत ही चर्चा होत राहिली की महाराष्ट्रात खरोखर निवडून कोण येणार आहे. मित्रांनो, एक्झिट पोल असो की अजून कोणी असो, जी मतदारांनी लहर मतदान यंत्रात बंद केली होती ती लहर वादळाचं रूपांतर घेत आहे हे कोणालाही समजलं नाही. आणि 23 तारखेला जेव्हा मतदान यंत्रणा उघडण्यात आले आणि त्या उघडलेल्या मतदान यंत्रातून हिंदुत्वाची लाट बाहेर पडली आणि त्या लाटेचे हा हा पाहता दुपारी 12 वाजेपर्यंत सुनामीत रूपांतर झाले आणि त्या सुनामीत भले भले वाहून गेले हे आपण पाहतोच आहे. मित्रांनो, ही सुनामी का आली? या सुनामीला खरे कारणीभूत कोण आहेत? तर काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी जी मुक्ताफळे निवडणुकीच्या दरम्यान उधळली होती, ते जे काही बरळले होते त्याचा रोष मतदारांच्या मनात होता. तसेच राहुल गांधी यांनी पंतप्रधान मोदी यांच्या एक रहेंगे तो सेफ रहेंगे या नाऱ्याला प्रत्युत्तर म्हणून जी पत्रकार परिषदेत नौटंकी केली, त्या नौटंकीला मतदारांनी अतिशय गांभीर्याने नाकारले आणि राहुल गांधी यांची नौटंकी कशी करायची हा जणू ध्यास मतदारांनी घेतला होता. मित्रांनो, तिसरे आहेत तर नाना पटोले. नाना पटोले निवडणुकीच्या दरम्यान जे काही बोललेत, एक महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून ते त्यांना शोभनीय होतं का, हा खरा प्रश्न आहे. परंतु त्यांच्या बोलण्याचा सुद्धा विपरीत परिणाम हा मतदारांवर झाला. त्यानंतर मित्रांनो, <clears throat> उबाठा गटाचे नेते उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणादरम्यान एक तर तू राहशील किंवा मी राहशील असे फडणवीस यांच्याबद्दल काढलेले उद्गार हे मराठी माणसाच्या मनाला लागून गेले होते. तसेच उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणादरम्यान हम कटेंगे नहीं बटेंगे नहीं तो काटेंगे असे बोलून समाज मनात त्यांच्याविषयी रोष निर्माण केला आणि त्यांच्या हे लक्षातच येत नव्हते की आपण जे काही बोलतो आहे त्याचा नकारात्मक परिणाम हा मतदारांवर होतो आहे. मित्रांनो, त्यानंतर येतो संजय राऊत यांचं क्रमांक. संजय राऊत सकाळी 9 वाजताच उठून वाहिन्यासमोर यायचे आणि जे काही बरळायचे त्याकडे मतदारांनी साफ पाठ फिरवली आणि आपल्या मतदानाच्या अधिकाराचा पुरेपूर लाभ घेऊन संजय राऊत यांच्या यासारख्या वाचाळवीरांची बोलती बंद केली. आज त्यांनाही कळत नाही की आपल्या पक्षाची अशी स्थिती का झाली आहे. तर मित्रांनो, यानंतर खरा नंबर लागतो तो नोमानी यांचा. मौलाना सज्जाद नोमानी यांनी 17 अटींचे जे पत्र काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांना दिले होते, त्या पत्राचा समाज माध्यमांवर अतिशय मोठ्या प्रमाणात प्रभाव झालेला दिसून आला आणि ते व्हायरल झालेले पत्र सोशल मीडियाच्या माध्यमातून तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचले होते आणि त्याच पत्राला दिलेले उत्तर नाना पटोले यांनी आपल्या सहीनिशी दिलेला होकार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या अध्यक्षांनी दिलेला होकार हे पत्रसुद्धा समाज माध्यमावर सोशल मीडियाच्याद्वारे फिरत होते आणि मतदारांनी या गोष्टीचा अतिशय गांभीर्याने विचार केला की बहुसंख्येने असलेल्या मतदारांकरता यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा नियती नाही, परंतु मतांच्या तुष्टीकरणाकरता नको असलेल्या अटीसुद्धा, ज्या अटी संविधानाला सुद्धा मान्य नाहीत, त्या अटी मान्य करून त्यांनी एक प्रकारे मराठी माणसाला आणि हिंदुत्वाला जागृतच केले असे म्हणावे लागेल. तर मित्रांनो, या सर्वांचा परिपाक असा झाला की हिंदुत्व अतिशय हळूहळू जागृत होत होतं आणि याचा थांगपत्ताही कुणाला लागत नव्हता. या सर्व वाचाळवीरांना देवेंद्र फडणवीस, अजित पवार असो किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो, यांनी कोणताही आक्रस्ताळेपणा न स्वीकारता अतिशय मुद्देसूद असे उत्तर दिले आणि या निवडणुकीत त्यांनी जो प्रचाराची भूमिका घेतली ती अतिशय गांभीर्याची होती. त्याचा सकारात्मक परिणाम पूर्ण महाराष्ट्रातील मतदारांवर झाला. मित्रांनो, यानंतर वक्फ बोर्डाची कारनामे. वक्फ बोर्डाने सप्तशृंगी देवी, कानिफनाथ मंदिर आणि मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरावर आपला हक्क दाखविला आणि हिंदू माणसातील रोष उफाळून आला, पण तो रोष बाहेरील जगाला न दाखवता त्या रोषाचे प्रकटीकरण मतदान यंत्रातून झाले, एवढे मात्र नक्कीच आहे. तर या सर्वांवर पुढे आघात केला तो आपले बुलडोझर बाबा, म्हणजेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आपल्या निवडणुकीतील प्रचारातील भाषणादरम्यान "कटेंगे तो बटेंगे" हा नारा दिला आणि हा नारा जनमानसात अगदी तळागाळापर्यंत गेला. मित्रांनो, या नाऱ्यालाच साजेसा असा नारा आणि या नाऱ्याच्या पुढचा एक नारा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला होता, "एक रहेंगे तो सेफ रहेंगे." हा नारा जणू त्या नाऱ्यालाच लागलेली सोन्याचाच मुलामा चढवण्यात आला होता असे वाटते. या दोन्ही नाऱ्याचा परिणाम असा झाला की जनमानसांनी हे दोन्ही नारे तळागाळातील माणसांनी स्वीकार केले होते आणि दोन्ही नारे हे त्यांनी उचलून धरले होते. मित्रांनो, या निवडणुकीत कीर्तनकारांनी आणि समाज प्रबोधनकारांनी तसेच भजन मंडळींनी आपली भूमिका अतिशय चोखपणे बजावली होती आणि तळागाळातील जनतेत मिसळून त्यांनी आपले अमूल्य योगदान हे या निवडणुकीत दिले आणि त्यांना साथ जी मिळाली होती ती होती संघाची. या संघाच्या मदतीने त्यांनी तळागाळातील जनतेत हिंदुत्वाचे बीजारोपण पूर्णपणे केले होते. तर मित्रांनो, ही निवडणूक एवढी भरभराटीने हिंदुत्वाला पुढे आणेल हे कोणाच्याही लक्षात आले नव्हते. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील 288 जागांपैकी तब्बल 235 जागा या महायुतीला निवडून देण्यात हिंदुत्वाचा प्रखर वाटा होता. हिंदुत्वाची ही लाट आपल्या हिंदू राष्ट्राच्या निर्मितीची चाहूल तर नाही ना, असा प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला आणि या प्रश्नाचे सकारात्मक उत्तर येणाऱ्या भविष्यातच आणि काळात आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. कृपया माझा हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या आप्तस्वकीयांना शेअर करा. आता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.